साक्री येथे अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली. या मोर्चाचे आयोजन समस्त बंजारा बांधव व अजय जाधव मित्र परिवार साक्री यांच्यासह मोर्चा काढण्यात आला. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्याचप्रमाणे बंजारा समाजालाही हैदराबाद गॅझेट लागू करून ST आरक्षण मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. साक्री तहसील कार्यालयावर बंजारा समाजाच्या वतीने मोर्चे काढण्यात आले आहेत. निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्राच्या आधारावर OBC आरक्षण मिळाल्यानंतर आता बंजारा समाजानेही हैदराबाद गॅझेटमध्ये असलेल्या नोंदीनुसार आपल्याला अनुसूचित जमाती ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे अशी जोरदार मागणी केली आहे. या मागणीसाठी राज्यात बंजारा समाज मोठ्या संख्येने एकत्र येत आहे. याच मागणीसाठी साक्रीमध्ये मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरत बंजारा समाजाने मोर्चा काढला. बंजारा समाजाचा समावेश सध्या VJNT विमुक्त जाती, भटक्या जमाती या प्रवर्गात असून त्यांना 3% आरक्षण मिळते. मात्र हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आदिवासी असा आहे. मराठा समाजाला ज्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटमधील नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र देऊन OBC आरक्षण दिले गेले, त्याच धर्तीवर बंजारा समाजालाही ST प्रवर्गातून ST प्रवर्गात समाविष्ट करावे अशी बंजारा समाजाची मागणी आहे. ST प्रवर्गाला सध्या 60% आरक्षण मिळते, त्यामुळे या आरक्षणाचा लाभ बंजारा समाजाला देखील मिळावा अशी आंदोलकांची भूमिका आहे. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड.